लोकमान्य टिळक अतिशय सुंदर मराठी भाषण. एक झुंजार शिल्पकार स्वराज्यासाठी लढले, निर्भय मनाचे रत्न लोकमान्य एकच होऊन गेले. लोकमान्य एकच होऊन गेले. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी रक्त सांडावेच लागेल, नाहीतर मिळालेल्या स्वातंत्र्याची किंमत राहणार नाही. कितीही संकटे आली, आभाळ जरी कोसळले तरी त्यावर पाय ठेवून उभा राहील मी, असे ते म्हणत आणि अशाच आत्मविश्वासाने त्यांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्याचे नेतृत्व केले. असे हे आदरणीय लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची आज जयंती. सर्वप्रथम त्यांना विनम्र अभिवादन. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील महान स्वातंत्र्य सेनानी लोकमान्य टिळक यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांचे जन्म नाव केशव ठेवण्यात आले होते, पण सर्वजण त्यांना लाडाने बाळ म्हणत. त्यामुळे मोठे झाल्यावर बाळ गंगाधर टिळक हेच नाव त्यांना पडले. टिळकांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली येथे झाला. टिळक लहानपणापासूनच अतिशय हुशार आणि तल्लख बुद्धीचे होते. गणित आणि संस्कृत हे त्यांचे आवडीचे विषय होते. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात या उक्तीप्रमाणेच लहानपणापासूनच या तेजस्वी सूर्याचे तेज चमकू लागले आणि या तेजात सर्वांचेच डोळे दिपून जाऊ लागले. गणितामध्ये तर टिळकांचा कोणी हातच धरू शकत नव्हते. एकदा गुरुजी वर्गात शिकवत होते. सर्व मुलांनी दिलेली उदाहरणे वहीमध्ये लिहिली आणि सोडवायला सुरुवात केली. टिळकांनी मात्र एकही उदाहरण वहीमध्ये लिहिले नव्हते. गुरुजींनी टिळकांना विचारले तेव्हा वहीमध्ये न लिहिता टिळकांनी सर्व उदाहरणे उत्तरासहित अचूक सांगितली. टिळकांची शेंगाच्या टरफलाची गोष्ट आपल्या सर्वांना माहीतच आहे. मी शेंगा खाल्ल्या नाही, मी टरफलं उचलणार नाही आणि टरफलं उचलण्यास साफ नकार त्यांनी दिला. किती हे धाडस, किती ही हिंमत आणि किती ही अन्यायाविरुद्ध चीड. पुढे याच वृत्तीने टिळकांना शांत बसू दिले नाही. याच वृत्तीने टिळकांनी स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वाचे कार्य केले. वयाच्या 16व्या वर्षी टिळक मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाले आणि 17व्या वर्षी त्यांचे लग्न सत्यभामाबाई उर्फ तापीबाई यांच्यासोबत झाले. उच्च शिक्षणासाठी त्यांनी पुण्यातील डेक्कन कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. 1876 साली टिळक गणित विषयातून BAची परीक्षा उत्तीर्ण झाले. यावरच न थांबता पुढे त्यांनी LLB देखील केले. डेक्कन कॉलेजमध्ये असताना टिळकांची गोपाळ गणेश आगरकर यांच्याशी मैत्री झाली. 1880मध्ये त्यांनी विष्णुशास्त्री चिपळूणकर व गोपाळ गणेश आगरकर यांच्या मदतीने न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केली. टिळकांनी लोकजागृतीसाठी मराठा व केसरी ही वृत्तपत्रे चालू केली. त्याचबरोबर सार्वजनिक गणेशोत्सव व शिवजयंती उत्सव चालू केले. लोकांनी एकत्र यावे आणि त्यांच्या मनात राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण व्हावी हा त्यामागील उद्देश होता. 1896मध्ये महाराष्ट्रात मोठा दुष्काळ पडला.
टिळकांनी शेतकऱ्यांना संघटित होण्याचे आवाहन केले आणि त्यांच्या हक्कांविषयी जनजागृती केली. या सरकारचे डोके ठिकाण्यावर आहे का? उजाडले पण सूर्य कुठे आहे? अशा अग्रलेखांमधून टिळक इंग्रजांवर तुटून पडत. टिळक जहालवादी होते. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी रक्त सांडावेच लागेल, नाहीतर मिळालेल्या स्वातंत्र्याची किंमत राहणार नाही, या मताचे ते होते. इंग्रज सरकारशी लढताना त्यांना 6 वर्षाची शिक्षा ठोठावण्यात आली. त्यावेळी त्यांनी मंडालेच्या तुरुंगात गीतारहस्य हा ग्रंथ लिहिला. 8 जून 1914 या दिवशी मंडालेच्या कारागृहातून टिळक सुटले. त्यांनी पूर्ववत आपले काम चालू केले. काँग्रेसमध्ये फळी माजून गंभीर मतभेद निर्माण झाले होते. त्यांना एकसंघ करण्यासाठी टिळकांनी फार प्रयत्न केले. टिळक म्हणत, कोण कुठला हा इंग्लंड देश? आपण सर्व भारतीय एकत्र येऊन त्यावर थुंकलो तरीही तो त्यात वाहून जाईल. स्वातंत्र्यप्राप्तीसाठी त्यांनी स्वतःला झोकून दिले होते. देशकार्य म्हणजे देवकार्य हा विचार त्यांनी भारतातल्या कित्येक लोकांमध्ये रुजवला आणि इंग्रजांना सळो की पळो करून सोडले. भारतमातेच्या या अनमोल रत्नाचे 1 ऑगस्ट 1920 रोजी आजारपणामुळे निधन झाले. पदोपदी पसरून निखारे आपल्याच हाती, होऊन या बेभान धावले भारतमातेसाठी. कधी न थांबले विश्रांतीस्तव पाहिले न मागे, संघर्षातून विणले त्यांनी स्वातंत्र्याचे धागे, संघर्षातून विणले त्यांनी स्वातंत्र्याचे धागे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअरही नक्की करा.